सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांना विश्वासात घेऊनच उमेदवारी देणार असल्याची घोषणा राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी केली आहे.
प्रारंभी राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्याकडून प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना 400 किलो विविधरंगी फुलं आणि 51 फूट उंचीचा हार घालून तसंच केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा पदाधिकारी कार्यकर्त्यांचा संकल्प मेळावा हुतात्मा स्मृती मंदिरात पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली मोहोळचे माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार यशवंत माने, माजी आमदार संजय मामा शिंदे, महिला प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर, OBC सेलचे प्रदेशाध्यक्ष कल्याण आखाडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आनंद परांजपे, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे मोहोळ तालुका अध्यक्ष प्रकाश चौरे, सोलापूर दूध संघाचे व्हाईस चेअरमन दीपक सोलापुरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अविनाश मार्तंडे, मोहोळ कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती अस्लम चौधरी यांची प्रमुख उपस्थिती होती. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत शहराध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांना विश्वासात घेऊनच तिकिटांचं वाटप करण्यात येणार असून पक्षाच्या बांधणीचं काम करणाऱ्यालाच महापालिकेचं तिकीट दिलं जाईल, कोणावरही अन्याय होणार नाही अशी ग्वाही राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी या संकल्प मेळाव्यात दिली. पक्षाच्या कामात जे ढवळाढवळ करत असतात त्यांची गय केली जाणार नाही असा इशाराही त्यांनी दिला.
सगळ्या नेत्यांना सुद्धा माहिती असलं पाहिजे की राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये पक्षासाठी झटणाऱ्या झटणाऱ्या निष्ठेने राहणाऱ्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये नेमक्या भावना काय आहेत. आणि ज्या वेळेला महायुतीची बैठक होईल त्यावेळेला सुद्धा स्पष्टपणाची भूमिका मी मांडेल, भारतीय जनता पक्षाचे नेते मांडतील, शिवसेनेचे सुद्धा मांडतील. अंतिम निर्णय देवेंद्रजी, दादा एकनाथराव त्या ठिकाणी घेतील, पण तुमच्यावरती कसलाही अन्याय होणार नाही याची खबरदारी आम्ही नक्की त्या ठिकाणी पक्षाच्या संघटनेच्या माध्यमातूनच मी पुन्हा एकदा या ठिकाणी आश्वासित करतोय अजितदादांच्या वतीने, संघटनेला विश्वासात घेऊनच उमेदवारी दिली जाईल, कोणाची ढवळाढवळ सहन करणार नाही हे सुद्धा तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगतोय. पण आपल्याला त्या निमित्ताने मी सांगू इच्छितो आहे, व्यासपीठावरती बसलेले तुम्ही सगळेजण एका दिशेने काम करण्याची मानसिकता दाखवल्याच्या नंतर या सोलापूरसारख्या शहरामध्ये एक पगाबीचं स्थान राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या संबंध महायुतीच्या या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून मिळवेल एवढा विश्वास आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो.
सोलापूर शहर राष्ट्रवादीच्या कार्यात अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या मंडळींना शिस्तीचा धडा देण्याची मागणी कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी केली.
सोलापूर शहरामध्ये त्या ठिकाणी 20 फ्रंटल सेलचे अध्यक्ष व कार्याध्यक्ष कार्यरत आहेत. 18 महिन्यामध्ये साहेब उल्लेखनीय कामगिरी त्या ठिकाणी आम्ही दोघांनी केलेली आहे. साहेब, आत्ताच या ठिकाणी संपूर्ण शहर म्हणा, जिल्हा म्हणा, राज्य म्हणा, देश म्हणा, त्या ठिकाणी एक ट्रेंड चालू आहे की नेकी कर दरिया में डाल और फोटो कार्ड व्हाट्सएप पे डाल या फेसबुक पे डाल. आदरणीय तटकरे साहेब, मी या ठिकाणी सांगू इच्छितो, या 18 महिन्यामध्ये सोलापूर शहर जिल्ह्याची जबाबदारी संतोष भाऊ आणि कार्याध्यक्ष म्हणून मला आपण दिली. 18 महिन्यामध्ये साहेब अतिशय उत्तम कार्य या ठिकाणी आमची दोघांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये केलेलं आहे. पण साहेब, मंचावर आपल्या पाठीमागं बसलेले सोलापूर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रत्येक फ्रंटचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष आणि समोर उपस्थित हे सगळे माझे परिवारातले सदस्य त्या ठिकाणी यांच्या माध्यमातून साहेब शब्द माझे आहेत पण भावना या सगळ्यांची आहे. साहेब, आमचं असं काय चुकलं आहे की 18 महिन्यामध्ये साहेब आपण दिलेला प्रत्येक कार्यक्रम, प्रत्येक सूचनेचं पालन त्या ठिकाणी तंतोतंत त्या ठिकाणी अध्यक्ष म्हणून संतोष म्हणून, कार्य म्हणून संतोष, कार्य म्हणून जुबेर बागवान यांनी केलेलं आहे. पण साहेब, अलीकडच्या काळामध्ये सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये डिस्टर्ब करण्याचं काम काही मंडळी एक करू इच्छित आहे. साहेब, आपण आमचे कुटुंब प्रमुख आहात, आपण आमचे गुरु आहात. माझी नम्रपणे त्या ठिकाणी आपल्याला विनंती आहे साहेब, आपण जाताना शिस्तीचा धडा त्या ठिकाणी प्रत्येक या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये नासधूस करणाऱ्या लोकांना आपण दिला पाहिजे, एवढी कळकळीची विनंती करतो.
मुंबईला जाऊन प्रदेशवरून पदं आणणाऱ्यांना रोखावं, त्यामुळं सामान्य कार्यकर्ते हतबल आणि नाराज होत असून प्रदेशवर घेऊन निधी देणाऱ्या पदाधिकाऱ्यांनी पक्षासाठी काय काम केलं याचा पुरावा देण्याची गरज आहे. त्यामुळं बाहेरचे लोक इथं येऊन शहरात पक्षाची शिस्त बिघडवत असल्याचं उमेश पाटील यांचं नाव न घेता राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संतोष पवार यांनी टोला लगावला.
दादांनी आणि तटकरे साहेबांनी आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष जबाबदारी दिली. त्या दिवसापासून पहिला प्रत्येक दिवस हा पक्षासाठी, आपल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यासाठी, पदाधिकाऱ्यासाठी मी आणि जुबेरभाईंनी संपूर्ण वेळ पक्षासाठी दिलेला आहे साहेब. आदरणीय दादांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी, पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी मी आणि जुबेरभाई, माझे सर्व सहकारी फ्रंटल सेलचे अध्यक्ष असतील, विधानसभेचे अध्यक्ष असतील, ते मनापासून काम करतात. सोलापूर शहराच्या सभासद नोंदणी अभियान हे आम्ही चांगल्या पद्धतीने राबवलेलं आहे. त्याचा सर्व अहवाल, जो सभासदांचा क्रियाशील सभासदांची यादी आत्ता आम्ही आपल्याला साहेब दिलेली आहे. त्याचबरोबर सोलापूर शहरातील सर्व फ्रंटल सेलचे अध्यक्ष आम्ही नेमलेले आहेत, त्यांच्या कार्यकारिणी नेमलेले आहेत. सोलापूर शहराची पूर्ण कार्यकारिणी आम्ही नेमलेली आहे. सोलापूर शहरातील सर्व पदाधिकारी प्रामाणिकपणे आपल्या नेत्यावर, दादांवर, तटकरे साहेब आपल्यांवर विश्वास ठेवून काम करते, अतिशय मेहनत घेते. ह्या कार्यकारिणीमधील अनेक लोक मुंबईला चकरा मारू शकत नाहीत, ते स्थानिक लेवलला आपल्या आपल्या भागामध्ये, प्रभागामध्ये, सोलापूर शहरामध्ये अतिशय प्रामाणिकपणे पक्षाचं काम करतात.
परंतु अलीकडच्या काळामध्ये असं चित्र निर्माण झालेलं आहे की कोणी उठायचं आणि मुंबईला जायचं आणि तिथं जाऊन पदं आणायची. आणि त्यामुळं आमच्या इथं काय प्रॉब्लेम झाला साहेब, जे कष्ट करतात, मेहनत करतात ते लोक प्रचंड डिस्टर्ब झालेत. आम्ही इथं काम करायचं आणि प्रदेशवरून डायरेक्ट वरिष्ठ लेवलचे पदं त्यांना मिळायला लागलेत आणि आम्ही इथं काम करतो, आम्हाला त्याच्या पुढं काही सुद्धा कुठल्याही शासकीयचा लाभ मिळत नाही किंवा पक्षामध्ये कुठं प्रमोशन मिळत नाही, अशी मानसिकता आणि धारणा यांची झाली आहे. त्याच्यामुळं मरगळ निर्माण होण्याचे संभव आहे.
यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ नेते चंद्रकांत दायमा, हेमंत चौधरी, आनंद मुस्तारे, सायरा शेख, चित्रा कदम, सुहास कदम, प्रकाश जाधव, अमीर शेख, संजीव मोरे, अनिकेत भसुरे, MM Itkale, Bhaskar Adki, Dattatray Bansode, Maula Shaikh, Irfan Shaikh, Basavaraj Koli, Anil Bansode, Vaibhav Gangane, Somnath Shinde, Almeraj Abadiraje, Ashfaq Qureshi, Manoj Sherla, Prakash Zadbuke, Shakeel Shaikh, RF Patel, Anish Shaikh, Nishant Taranaik, Hamid Bagwan, Mukesh Chaudhari, Sardar Phatpatwale, Ajinkya Uppin, Aditya Bhasure, Om Bandgar, Aditya Kurlekar, Sahil Gaikwad, Aamir Shaikh, Nayyum Salar, Nawaz Hundekari, Zaheer Shaikh, Samdani Mattekhane, Prakash Chandarkar, Rahim Hawaldar आदींची उपस्थिती होती.